तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आता दद्दू, मी, सोना, मी कुठं चाललोय माहिती आहे का? कुठं चाललोय सोना?
गणपती चढाव.
हा, गणपती बघायला चाललोय. आणि जर जमलं तर, टाइम भेटला तर आम्ही पुढे लोहगडावर पण जाणार आहे. आणि इथं प्रति शिर्डी असं पुण्यामध्ये आलतो, तर आम्ही ते फिरायला चाललेलो आहे. आणि दद्दू मागं आहेच आहे. दद्दूला वाटतंय कुठं चाललेलं आणि कुठं नाही काय माहिती.
नाही तर घरी चालवले.
त्याला वाटतंय घरी चालवलंय का काय, ते रडतंय सकाळ मगापासून. ती घरी चालला, घरी जायलाच भेटतोय, नको म्हणतोय घरी, पुण्यातच थांबायचं म्हणतोय. असं झालंय. दद्दू, थांबायचंय काय पुण्यात? सोना पलीकडे सर दाद्याला बोलू. दादा, काय करायचंय, थांबायचंय पुण्यात? हा, पुण्यातच घर घेऊन राहायचंय.
हा.
बरं, चालतंय.
अंकलचं आहे की घर.
बरं, अंकलचं आहे तिथंच थांबू, नाही तर डबल. चालतंय, चाललोय पुढं, दाखवतो तुम्हाला काय काय आहे ते. आता काय ब्लॉग आपलं मराठीत थोडस चालू केलंय. हे काय, हे मुंबई पुणे एक्सप्रेस आहे, सो जुना हायवे, जुना रोड आहे.
मोराचं करते.
बरोबर आहे. देहू रोडच्या त्या ह्याच्यापाशी आता सध्या जवळपास चाललेलं आहे, म्हणजे थोडा जवळ आहे. दाखवतो तुम्हाला पुढं असताना काय काय सिस्टीम कस कस काय आहे ते बघूया. आलोय पुण्यात तर एक ब्लॉग आपला. थांबू.
मी पण.
चला, बोलो बोलो, वर जायचंय आपल्याला. ही झाड आहे ती लावायची.
झाडाची.
बाप्पांची मूर्ती दिसते का मित्रांनो? तिथं जायचंय आपल्याला या पायऱ्या सोडून.
वर गेल्यावर दाखवू.
पायऱ्या वाल्या झाल्या का आता? दो पडत चाल, पळ नका, दमानी चला. चला, घसरचीन. मित्रांनो, पुण्यात आलतो, तिथे एक मोठी गणपतीची मूर्ती, तिथं चाललोय, पण लय उंच आहे चढावरती. तिकडे गाडी लावली एखादी पार्किंग मध्ये, पण ही दोन काय कटळत नाही. ए थांबा, ये सोना बा. हे थांबा, इथं पाणी प्यायचं असलं तर पाणी आहे, वॉटर सावर पाण्याची सोय इथं केलेली. नाही प्यायचं चला, आपल्या गाडीत आहे. लगेच चाललं पाणी प्यायला. ही गँग.
इतकी मोठी एक 100 फुटाची आसपास गणपती बाप्पांची मूर्ती.
चिवा लाडू खाताय का?
कोणचा?
कुठला?
चिव का? ते काय करतोय सोना? चिवा देव.
चिवा नाही ती.
मग?
दुसरं नाव आहे.
हम्म? काय इथं पायऱ्या बस चप्पल काढायची, काढा इथं चप्पल, काय इथं काढा, इथं इथं वर वर समोर. हा. हम्म?
पायऱ्यांवरनं थोडं
आपल्याला आता कुठं जायचंय ते बघा की.
तिकडे जायचंय. काय म्हणला?
पायऱ्यांवरनं तुम्ही तोंड बघू बघा बांधून या बर, मग तुम्हाला बघा बर कसं होतंय.
कसं होतंय?
बघा बर तुम्ही.
घसरलं कोण होतं? तू घसरला होता का मी?
मी.
हा.
मी. मग तुम्हीच म्हणताय की तोंड बांधून यायची या बाया.
अरे पण मी काय म्हणतो, त्या बाया एवढी तोंड बांधून आल्या तरी मी सांगतोय काय की ते घसरला तू कस काय आधी ही सांग मला ते पायऱ्यांवर.
पाण्याने कशान तो पाण्याने घसरलो.
काय पाऊस आलता का? पाऊस कोणी आणला होता?
गणपत बाप्पाने कुणी.
मग तुझं काम नाही का सांगायचं, बाप्पा आता जर लयच थंड वाजायला लागली असली तर थांबवा? हा बरं.
मग ती थांबवत्या ती का?
मग त्यांच्याच हातात सगळं आहे, तुला काय मग पा आणला कोणी? इकडे तू पुढे पुढे तिकडे बघू नको बाहेर इकडे. पाऊस आणला कोणी?
बाप्पाने.
हम्म?
बाप्पानी.
मग आता थांबवायचं कोण?
बाप्पा.
हम्म?
बाप्पा.
मग तुझं काम आहे ना सांगायचं की बाप्पा आता थांबवा, लय झालाय म्हणून हे आता आम्हाला काय हे व्हायला मिळ लाग नाही. अर हा? सोना आम्हाला काय व्हाय नाही, मिळ लाग नाही होय. सध्या आहे बेने सांगितलं का नाही तो बाप्पाला पाऊस थांबवा म्हणून? हा.
बाप्पा मी हळू हळू म्हणली होती.
म्हणली होती का? काय म्हणलं मग बाप्पा?
म्हणलं की बरं.
थांबवला का मग?
थांबवलं की.
थांबला ना, ओकेच. तरी बरं, हे दाद्याला नाही सो नॉलेजच नाही या माणसाला.